Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आपण आज नारळीपौर्णिमा विशेष नारळाची करंजी बनवणार आहोत, ओल्या नारळाची. तर एक नारळ मी असा किसून घेतलेला आहे. तर दोन वाट्या किस पडलेला आहे त्या नारळाचा. तर त्यासाठी मी पाऊण कप गूळ घेतलेला आहे किसून. दहा पंधरा असे काजू बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. दहा पंधरा बदाम असे तुकडे करून घेतलेले आहेत. एक मोठा चमच खसखस घेतलेला आहे मी, असं भाजून वगैरे घेतलेलं आहे. साजूक तूप घेतलेलं आहे एक चम्मच आणि वेलची पावडर घेतलेली आहे अर्धा चम्मच. हे सारणाचे साहित्य आहे सगळे. आता पारीसाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतले मी. त्यासाठी दोन चम्मच रवा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे, थोडंसं गोडं तेल. तर पहिले आपण पारीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. गव्हाचं पीठ घेतले, हे दोन चमच रवा घेतलेला आहे मी. रवा घातल्याने खुसखुशीत पारी होते आपली. अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि घट्टसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे, एकदम घट्ट करायचं आहे. पाणी कमी वापरून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण घट्ट गोळा मळून घेतला आहे, एकदम एकदम कमी पाणी वापरून. थोडंसं तेल लावून ठेवते. आता आपलं सारण होते तोपर्यंत ते चांगलं मुरेल. तर झाकून ठेवायचं आहे आता आपल्याला हे. जेवढा टाईम भेटेल आपल्याला तेवढ्या वेळ झाकून ठेवायचं आहे. शक्यतो अर्धा तास तरी झाकून ठेवायचं आहे. आता कढई गरम करायला ठेवलेले आहे. आपण सारण बनवून घेऊया. एक चमच मी साजूक तूप घेतलेला आहे, तो घालते पहिले. त्याच्यामध्ये काजू बदाम आपण थोडे परतून घेऊया.
नारळी पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण कोळीवाड्यामध्ये ही आवर्जून रेसिपी बनवली जाते. पारंपरिक अशी रेसिपी आहे. बाहेरची मिठाई आपण आणतोच, पण नारळाची करंजी ही सगळ्यांच्या आवडीची आहे आणि ती बनवली जाते घरी. आता एखादा मिनिट आपण परतून घेतलेलं आहे काजू बदाम. त्याच्यात आपण हे नारळ घालूया. फक्त एक मिनिट आपल्याला परतायचं आहे नारळ तुपावरती. आता आपल्याला गूळ घालायचा आहे. दोन वाट्या नारळाचं किस निघालेलं आहे आपलं, त्यासाठी मी पाऊण कप गूळ घेतलेला आहे. गुळामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गूळ चांगलं वितळ वितळेल त्याच्यातच शिजेल. काजू बदामच्या ऐवजी तुम्ही चारोळी, पिस्ते वगैरे घालू शकता, पण काहीही नाही घातलं तरी गूळ आणि नारळाचं छान कॉम्बिनेशन आहे. आता पाच मिनिटातच आपलं गूळ वितळून झालेलं आहे. अजून आपण दोन मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. सारण सुद्धा लवकर शिजते, का वेळ नाही लागत शिजायला. आता आपण खसखस घालूया.
या सारणामध्ये खसखसची चव छान येते, तर नक्कीच घाला. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण वेलची पावडर घालूया वरून. मिक्स करायची आहे सगळीकडे. छान आता आपलं सारण तयार आहे. गॅस बंद करते आणि पूर्ण थंड करून घेते. मग आपण करंजी बनवायला घेऊ. आता हे सारण आपलं चांगलं थंड झालेलं आहे आणि पीठ सुद्धा चांगलं मुरले. अर्धा तास झालेलं आहे, आपण झाकून ठेवलं होतं. बघा छान मुरलेलं आहे पीठ. आता आपण बनवायला घेऊया. आता हे लाटण्यासाठी मी सुक्कं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. पहिले लाटी बनवून घेते मी. छोटे छोटे असे लाट्या बनवून घ्यायच्या पहिले, लहान मोठ्या कुठल्याही साईजच्या बनवा. अशा लाट्या बनवून घेते पहिल्या. आता करंजीसाठी आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर लाटी अशी पिठामध्ये घोळवायची आहे सुक्या लाट, एकदम पातळ नाही एकदम जाड नाही, अशी मीडियम लाटून घ्यायची आहे. आता मी करंजी साच्यामध्ये बनवते. अशा प्रकारे साचा भेटते करंजीचा. तसं साच्यामध्ये अशी पुरी ठेवायची, सारण भरायचं त्याच्यामध्ये. चांगलं एक ते दोन चम्मच आपण सारण भरलेलं आहे.
आणि पाण्याच्या साहाय्याने हे असं ओलं करून घ्यायचं. याच्याने चांगलं चिकटून राहते करंजी, तळताना अशी तुटत नाही तेलामध्ये. पण थोडंसं पाणी लावून घ्यायचं कॉर्नरला असं, आणि अशी बंद करायची अशा प्रकारे. हे बघा, अशी इझिली आपली करंजी तयार होते. अशा प्रकारे आपली करंजी तयार होते. तुम्हाला साचा वापरायचा नसेल तर मी दुसरी आयडिया दाखवते. तर अशा प्रकारे एक काचणी भेटते, त्याच्या साहाय्याने आपण कट करायची आहे. पहिली पुरी लाटून घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी सारण भरते मध्यभागी असं दोन चम्मच चांगलं. थोडं पाणी लावायचं आहे कॉर्नरला आणि असं बंद करायचं आहे. चांगली अशी चिटकवून घ्यायची आणि या सहाय्याने अशी कापून घ्यायची. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे मी थोड्याशा करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तर फ्राय करूया आपण आता. तेल गरम करून घेतले, तर त्याच्यामध्ये करंजी सोडायची अशी तेलामध्ये, चांगली तळून घ्यायची. तेल गरम झाले की गॅस मीडियम करायची. अशी एक एक मिनिटाने चांगली पलटायची आहे. थोडं ब्राउनिश कलर येऊन द्यायचा चांगला असा. अशा प्रकारे आपली करंजी तळून झालेली आहे, काढून घेऊया आपण. अशा प्रकारे मी सगळ्या तळून घेते. अशा प्रकारे आपली ओल्या नारळाची करंजी तयार आहे. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.